नाशिकच्या मनमाड शहरात अंमली पदार्थांविरोधात पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. उपविभागीय पोलीस अधीक्षक बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या नेतृत्वाखाली तीन स्वतंत्र पथकांची निर्मिती करण्यात आली होती. या पथकांनी मुक्तांगण, गवळीवाडा आणि टक्कार मोहल्ला या ठिकाणी एकाच वेळी छापे टाकले. या कारवाई दरम्यान पोलिसांनी सुमारे 10.5 किलो गांजा जप्त केला आहे. त्याची किंमत सुमारे 1 लाख रुपये असल्याची माहिती आहे. या प्रकरणात संदीप व्यवहारे, तुकाराम गवळी आणि इरफान पठाण या तिघांना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे अटक करण्यात आलेल्यांमध्ये एका महिलेचाही समावेश आहे. मनमाड पोलिसांची ही समन्वित कारवाई अंमली पदार्थांविरोधातील मोहिमेला अधिक बळ देणारी ठरली आहे.
गांजाच्या संदर्भामध्येच नाही तर केवळ जे काय सर्व प्रकारचे मादक द्रव्य असतील त्यांच्यावर कारवाई करावी अशी माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि तेगबीर सिंग संधू साहेब, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव यांच्या सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही मनमाड पोलीस स्टेशनची सर्व टीम, पोलीस निरीक्षक, त्यांच्या वेगवेगळे पथकं असे तयार केलेत आणि एकाच वेळेला मनमाड शहरामध्ये तीन ठिकाणी छापे घातले. तिघही ठिकाणी आमची कारवाई यशस्वी झाली. तीन आरोपी याच्यामध्ये आम्हाला रंगेहात मिळालेले आहेत. त्यांच्याकडे एकूण 10.5 किलो गांजा मिळालेला आहे. साधारण त्याची किंमत 1 लाखाच्या वर असेल. त्याच्यामध्ये दोन पुरुष आरोपी आहेत, एक महिला आरोपी आहे. त्या आरोपींचा कोर्टामध्ये नेऊन पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आला. आता ते आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. ते कुठून माल आणत होते, त्यांचा सोर्स काय, इथलेच आहेत का बाहेरचे आहेत का परराज्यातले आहे, याचा सुद्धा शोध घेत आहोत. आणि गांजाच्या व्यतिरिक्त अजून काही कुट्टा गोली असेल, MD असेल, काही पावडर असेल, काही इंजेक्शन असेल, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही घातक द्रव्य आहेत, नशा येतो त्याच्यामुळं, अशा प्रकारच्या सगळ्याच घातक वस्तूंचा आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, याच्यामध्ये मोठी
असू शकेल, त्याचा पूर्णपणे आपण शोध घेऊ. आणि हे जे आरोपी आहेत यांच्यावर याच्यापूर्वी कुठं कुठं गुन्हे दाखल आहेत, पूर्ण महाराष्ट्रात आहेत का भारतभरात आहे, याचा देखील शोध घेण्यात येईल आणि पूर्णपणे हा जो काही रॅकेट असेल हे उद्ध्वस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.